आदल्या दिवशी आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता, तर मला खूप हेट कमेंट आले होते की तू असं त्या ट्रक ड्रायव्हरला बोलायला नको होतं. सगळ्यांचा गैरसमज की आम्ही ओव्हरटेक केला, पण सिग्नलमध्ये गाडी लागल्यानंतर आम्ही थांबलो आणि पाठीमागनं ट्रकने येऊन डायरेक्ट आम्हाला धडक दिली. आता यामध्ये आमची खरंच चूक आहे का? मी त्या ड्रायव्हरला ओरडले, त्या गरीबाला ओरडले असं तुमचं म्हणणं आहे, पण आमचे पण पैसे का असे झाडाला लागलेले नव्हते. जे डॅमेज झालं ते आता किती खर्च आहे. ठीक आहे, इन्शुरन्स आहे ते मान्य करते, पण शेवटी झालंच ना. असो, दिवाळीनंतर सगळी खरेदी, शॉपिंग सगळं झालं, छान दिवाळीही साजरी झाली. पण त्यानंतरचं जी साफसफाईची वेळ आली होती ती कोण करणार, तर ती शेवटी बायकांनाच करावी लागते. फटाक्यांमुळे झालेले हे डॅमेज पूर्ण म्हणजे इतकं घाण झालं होतं. पण मी काय करते, गावाकडे सुद्धा मी माझं अर्बन वाईबचं प्रोडक्ट घेऊन जाते आणि मी ते स्प्रे करून सगळं साफ करून घेतलं. का तर मला माहिती आहे की हे प्रोडक्ट जेव्हा केव्हा माझ्याकडे असतं तर मला खरंच कामाचं काहीच टेन्शन येत नाही. सगळीकडे स्प्रे करायचं आणि ते मी वाईप ऑफ करून घेतलं. आता तुम्ही म्हणाल की तू किती प्रमोशन करते, पण हे खरं आहे प्रोडक्ट एकदम मस्त. तुम्हालाही पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा, लिंक मिळून जाईल.